नमस्कार मंडळी.
नमस्कार.
सोनूची मम्मी काय करते पा.
पेरू खातीये.
कापून खा ना मग.
कापूनच घेतला.
बर, मला बी दे ना.
तुम्हाला काय सांगितलं सोनूज बाप्पा?
तुला कोण खायला सांगितलं मग?
अहो मला रक्त कमी सांगितलं सोनूज बाप्पा, तर माझ्या एका मैत्रिणीने सांगितलं की पेरू खा म्हणून.
पेरून रक्त वाढतं का?
हा.
अगं फॉलिक ऍसिड असतं त्याच्यात. काय काय असतं?
फॉलिक ऍसिड. Folic acid
Folic acid.
म्हणजे
फॉलिक म्हण पाहिलं.
Folic acid.
Folic.
हा, ते ऍसिड असतं त्याच्यामध्ये. हा,
हा, तर त्याची कमतरता असते गरोदर स्त्रीला, बरोबर आहे. तर म्हणून आपल्या ताईंनी सांगितलं कमेंटमध्ये की सोनूच्या मम्मीला पेरू आणून द्या खायला.
म्हणून सोनूच्या पप्पांनी मला इतके पेरू आणले.
तर हे पेरू आणले आम्ही काल तिला, तीस रुपये किलो. मीठ लावून खाती का तसंच खाती?
मीठ जास्त खाऊ नये, बीपी वाढती,
बाई, सोनूची मम्मी कधीपासून हुशार झाली एवढी?
बीपी वाढती, बीपी.
तर याच्यात फोलिक ऍसिड असतं. तुला मळमळ मळमळ होत होती ना, अजून बी होती का?
मग मग मला अजून बी मळमळ होती.
तर ते फोलिक ऍसिड कमी असल्याचं लक्षण आहे.
नाही सोनूश बाप्पा, मुलगी होणार असल्यावर जास्त मळमळ होती.
मग तर आपण तिला आता पेरू खाऊ घालतोय. आणि आणखी रक्त कमी आहे ना तुला, त्याच्यासाठी कमेंट आल्या आता की गूळ, शेंगदाणे, पेंड खजूर, बीट, बरोबर आहे, ड्राय फ्रूट्स, काजू, काय ते बदाम भिजू घालून. बदाम आहे का घरात?
हा.
आणि तर पेंड खजूर नसन, पेंड खजूर आणून देतो तुला. गुळ आणि शेंगदाणे आहे ना घरात? गुळ आणि शेंगदाण्याचे लाडू बांध आणि दाखव सगळ्या ताईंना आपल्या बांधले आणि खाते म्हणून मी.
ताई, तुमच्यामुळे मला काय काय खायला भेटते, पण thank you. हा,
तुला नाही, तुझ्या पोटात बाळ आहे म्हणून भेटू राहिले एवढे लाड चालू येतोय, कळलं का?
चला लोक तर खाऊन घेते ना,
हा, खाऊन घे, तुला आणून देईन मी सगळं. जवरक बाळ पोटात येतवरक, नंतर बाळालाच मग सगळं, तुला नाही.
ते द्या जाईन हो मला, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
तर असं आहे मंडळी. गोळ्या चालू केल्या आपण टॉनिकच्या, काय ते फॉलिक ऍसिड, व्हिटॅमिन वगैरेच्या गोळ्या दिल्या सरकारी दवाखान्यातून.
आणि रक्त कमी मला, त्याच्यामुळे आता चार वाजता जाऊन रक्तवाढीच्या गोळ्या आणायच्या आहे सरकारी दवाखान्यात.
हा, सकाळी चालू राहतो बारापर्यंत दवाखाना
पण माझं काम नाही आवरत ना.
आणि दुपारून परत चालू होतो चार नंतर. तर जाऊन पाहिलं त्या गोळ्या आणतो आपण आणि हिला देऊ खायला जे काय गोष्टीची गरज आहे ते सगळं. गोळ्या पण खाऊ आणि ड्राय फ्रूट्स आणि फळं पण खाऊ, आहे का नाही?
हम्म.
तिचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आले.
अहो, रक्त कमी आहे.
हा सांगणार होतो ना पुढं, हा हा सांगणार होतो.
मग
फक्त रक्त कमी आहे आणि सोनोग्राफीत बी सगळं क्लिअर होतं आहे ना. किती झाल्या सोनोग्राफी आता लोक?
दोन.
दोन झाल्या, दोन्हीमध्ये एकदम टिंगटिंग आहे बाळ. आणि आता
पाचव्या महिन्याची सोनोग्राफी तर त्यांना दाखवूच आपण.
हा ती दाखवू तुम्हाला. तर हिला सांगत जा की रोज एक पेरू खायचा, आता एकदाच नाही खायचे, फायदा नाही होत. हा रोज एक पेरू खायचा, पेंड खजूर आणून देतो. आणखीन एका ताईना रसगुल्ले बी सांगेले. रसगुल्ले का काय होतं ते?
रसगुल्ले.
हा ते पण खा म्हणे, पाण्याचं प्रमाण मेंटेन राहतं
त्याच्यातले पाणी राहतो सुनीश बाप्पा, असा डब्बा राहतो भरलेला, त्याच्यात रसगुल्ले राहते, बाकीचं पाणी राहतो.
रसगुल्ल्यात आहे ना. हम्म. हा तर मी काय करतो, एक छोटी पॅकिंग घेऊन येतो तुला आहे ना, ती पण खातू. आणि आणखीन काय खा वाटलं मला सांग, आणून देतो मी तुला. सगळे लाड करतो आता जोपर्यंत बाळ पोटात आहे तोपर्यंत.
खास नाही वाटत मला मग.
खा खा, नेहमी करीन नेहमी करीन. हम्म. तर धन्यवाद सर्वांचे, आम्हाला सपोर्ट करत राहा. खूप चांगले व्हिडिओ टाकतोय आम्ही, रिकामा पानचटपाना करत नाहीये.
आणि आमचं काही चुकत असेल तर कमेंटमध्ये सांगत जा.
हा रिकामं थंबनेलवर एक व्हिडिओत काही आलं तसं काही नाही, जे आहे ते रिअल आणि छोटे छोटे ब्लॉग बनवतो. रिकामा तुमचा टाइमपास नको आणि आपला पण नको. तर पेरू आणले होते, एक दोन ताईंनी कमेंट केली की फॉलिक ॲसिडची कमतरता भरून काढण्यासाठी पेरू तिला खाऊ घाला. पण मला सांगा आता नुसतं रक्ताची कमतरता ही गोळ्या खाल्ल्यानं भरून येणार आहे का? नाही. तर शरीरामध्ये रक्त निर्माण करण्यासाठी ज्या काही घटकांची गरज आहे न्यूट्रिशनची, ते तुमच्या आहारात पाहिजे ना.
आता न्यूट्रिशन हे मला कळत नाही, मग असं समजून सांगायचं न्यूट्रिशन म्हणजे काय?
न्यूट्रिशन म्हणजे पोषक आहार, पोषण आहार असं म्हणणं. तर सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ मोठा होतोय. बाय, धन्यवाद.